मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांचा DA भत्ता वाढीचे आकडेवारी आली समोर. किती मिळणार DA, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर त्या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. प्राप्त झालेल्या माहितीच्या आकड्यावरून DA हे प्रचंड प्रमाणात वाढ होणार आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या वाढीचा हमखास फायदा मिळणार आहे. चला तर पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून महागाई भत्त्याच्या संदर्भात प्राप्त होणाऱ्या आकडेवारीबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओतून समोर येत आहे. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता 2% वाढवण्यात आला. महागाई भत्ता 53% 55% इतका करण्यात आला. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा DA वाढीचा लाभ मिळतो. पहिला लाभ हा जानेवारी महिन्यात मिळतो आणि दुसरा लाभ हा जुलै महिन्यात मिळतो. यामध्ये जानेवारी महिन्याची महागाई भत्ता वाढीची घोषणा मार्च महिन्यात करण्यात आली होती. आता जुलै महिन्याच्या महागाई भत्त्याची वाढ ची घोषणा ऑक्टोबर महिन्यात दसऱ्याच्या आसपास होईल अशी आशा व्यक्त आहेत. महागाई भत्ता हा AICPI च्या आकडेवारीवरून निश्चित ठरवला जातो. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाच्या 6 महिन्याच्या आकडेवारीवरून जानेवारी ते जून या कालावधीमधील आकडेवारी जुलै महिन्यामध्ये, जुलै ते डिसेंबर या महिन्यातील आकडेवारी जानेवारी महिन्याच्या महागाई भत्त्यात निश्चित होत असतो. जानेवारी ते जून या कालावधीच्या आकडेवारीनुसार आता जुलै महिन्यापासून महागाई भत्ता निश्चित होणार आहे. किती वाढणार महागाई भत्ता जाणून घेऊया. चला तर पाहूया. मागच्या वेळी महागाई भत्ता 2% वाढवला होता, मात्र यावेळी महागाई भत्त्यात चांगली वाढ होणार आहे. आता AICPIW च्या निर्देशांकानुसार महागाई भत्ता हा जानेवारी 2000 जानेवारीमध्ये 143.2 होता, फेब्रुवारीमध्ये 142.8 होता, मार्च महिन्यामध्ये 143.5 होता, एप्रिलमध्ये 143.5 होता आणि मे महिन्यात 144.5 होता आणि 3% DA score दर्शवतो. तथापि जूनची आकडेवारी येणे बाकी आहेत आणि म्हणून 31 जुलै नंतर ही आकडेवारी समोर येणार आहे आणि जुलै महिन्यात देखील ही आकडेवारी अशीच राहिली तर यावेळी महागाई भत्ता 4% वाढू शकतो असे बोलले जातात. जर जूनमध्ये ही आकडेवारी कायम राहिली तर 3% महागाई भत्ता फिक्स आहे. म्हणजेच महागाई भत्ता एक तर 58% होईल किंवा 59% होईल याबाबत माहिती प्राप्त झाली आहे. अशी माहिती कशी असेल माहिती पुढील कार्यवाही. जानेवारी ते जून कालावधीतील ICPIW च्या निर्देशांकाच्या डेटामध्ये जुलैच्या अखेरीस येईल. हे निर्देशांक समोर आल्यानंतर प्रत्यक्षात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती वाढेल हे चित्र फिक्स होणार आहे. दरम्यान निर्देशांक समोर आल्यानंतर त्याची फाईल लेबर वित्त ब्युरोकडे जाईल आणि मंत्रालयाकडे पाठवण्यात जाईल. पण ही वाढ जुलै महिन्यापासून लागू राहील. म्हणजे जेव्हा केव्हा ही वाढ प्रत्यक्षात येईल तेव्हा महागाई भत्ता फरकाचा रक्कम सुद्धा मिळणार आहे. जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढीबाबत शासन निर्णय साधारणतः दसऱ्याच्या सुमारास जारी होतो. यंदाही सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये याबाबत शासन निर्णय निघू शकतो. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.